2024 या अंतर्गत आपला माढा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये स्वीपचा कार्यक्रम गेल्या काही दिवसापासून आपण राबवण्यात येत आहे. या अंतर्गत यापूर्वी <clears throat> पदयात्रा, त्यानंतर रांगोळी स्पर्धा वगैरे असे अनेक उपक्रम झालेले आहेत. त्याच उपक्रमाचा एक भाग म्हणून आपण आज इथं शहरामध्ये बाईक रॅली काढत आहोत. <clears throat> Bike रॅलीचा प्रमुख उद्देश हाच आहे की सर्व मतदारांमध्ये जनजागृती करून मतदानाचा टक्का जास्तीत जास्त कसा वाढेल याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीत फलटण विधानसभा मतदारसंघाअंतर्गत अंदाजे 66.5 ते 67% मतदान झालं होतं. हेच मतदान आपल्याला यावर्षी 75% किंवा कमीत कमी 80% इथंपर्यंत आपल्याला न्यायचं आपलं उद्दिष्ट आहे. ह्याच उद्दिष्टाअंतर्गत ही आज बाईक रॅली काढणार आहोत. ह्या बाईक रॅली तहसील कार्यालय, त्यानंतर महात्मा फुले चौक, <clears throat> Umaji Naik चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, त्यानंतर शिवाजी महाराज चौक, क्रांतिसिंह नाना पाटील चौक, त्यानंतर रिंग रोडनी डीएड चौकामार्फत गिरवी नाका आणि पुन्हा तहसील कार्यालय इथे येऊन याची सांगता होईल. ह्याचं आयोजन जे आहे तहसील कार्यालयाचं जे स्वीप पथक आहे त्याच्यामार्फत केलेलं आहे. ह्याच्यामध्ये प्रशासनातील सर्व आमचे जे विभाग आहेत, जसे की आमचं महसूल विभाग असेल, नगरपालिका विभाग आहे, पंचायत समिती आहे, त्याशिवाय अन्य पाटबंधारे किंवा अन्य जे विभाग आहेत त्यांचे कर्मचारी, आमचे सुपरवायझर, BLO, sector अधिकारी हे सर्व ह्याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. त्याशिवाय अन्य काही संस्था जसं की लायन्स क्लब ह्यांचं यांना सहकार्य आहे. तर मी सर्व प्रशासनाच्या वतीनं मतदारांना पुन्हा एकदा आवाहन करू इच्छितो की येत्या 7 मे रोजी आपलं जेव्हा मतदान आहे तेव्हा जास्तीत जास्त संख्येनं आपला मतदानाचा जो राष्ट्रीय कर्तव्य किंवा आपला जो संविधानाने दिलेला हक्क आहे तो बजवावा आणि आपली मतदानाची टक्केवारी जास्तीत जास्त वाढवण्यामध्ये आम्हाला सहकार्य करावं. धन्यवाद. टक्केवारी जास्तीत जास्त वाढवण्यामध्ये आम्हाला सहकार्य करावं. धन्यवाद.
मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो,
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो. सर एक मिनिट, एक फोटो घे. हा.
जगातील सर्वात मोठ्या लोकशाही देश असलेल्या भारतातील लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम या ठिकाणी जाहीर झालेला असून भारत निवडणूक आयोगाने मतदारांमध्ये जनजागृती होण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मतदार जनजागृती रॅली या ठिकाणी आयोजन केलं आहे. माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक 7 मे रोजी संपन्न होत असताना आता फलटण येथील फलटण विधानसभा यांच्या जे अधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मतदान जनजागृती रॅलीचं फलटण शहरामधून आयोजन केलं आहे. या ठिकाणी आता या रॅलीला शुभारंभ होतोय. यामध्ये फलटणचे तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांनी या ठिकाणी या रॅलीच्या अनुषंगानं माहिती दिली आहे आणि या ठिकाणी आता रॅलीला प्रत्यक्षात शुभारंभ होत आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी सर्व हे अधिकारी वर्ग आहे. या ठिकाणी फलटणचे तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव साहेब स्वतः या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि आता या रॅलीला फलटण शहरामधून शुभारंभ होत आहे.
हॅलो, आज मतदार जनजागृती बाईक रॅलीचं आयोजन फलटणमध्ये महारॅली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. मतदारांनी मतदान करावं आणि आपला फलटण शहरातला मतदानाचा टक्का वाढावा हा मुख्य उद्देश घेऊन आज स्वीप अंतर्गत या ठिकाणी महा बाईक रॅली या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. अतिशय मोठा प्रतिसाद या बाईक रॅलीला मिळत आहे. स्वीप अंतर्गत या बाईक रॅलीचं आयोजन टू व्हीलरवाल्यांनी ॲम्ब्युलन्सच्या मागे थांबायचे. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा जागा हो, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा जागा हो.
चला आलो.